नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा एक जलदुर्ग आहे. डोंगरी किल्ल्यांबरोबरच सागरी किनारपट्टीचे शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जलदुर्गांची निर्मिती केली. त्यापैकीच एक म्हणजे हा सिंधुदुर्ग किल्ला. हा किल्ला पाहण्यासाठी आपल्याला मालवण येथील जेट्टीवरून बोटीने प्रवास करावा लागतो. बोटीतून प्रवास केल्यानंतर आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ जाता येते. हा आहे सिंधुदुर्ग किल्ला. 48 एकर एवढ्या मोठ्या खडकावर हा किल्ला आजही उभा आहे. कुर्टे या बेटावर सिंधुदुर्ग किल्ला हा बांधण्यात आला. या किल्ल्याचे भूमिपूजन 1664मध्ये करण्यात आले. 1667मध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. या किल्ल्यावर जरीमरी मातेचे मंदिर आहे. किल्ल्याच्या बांधकामासाठी 3000 लोक होते. सिंधुदुर्ग किल्ला हा समुद्रामध्ये आहे. इथे लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी 3 विहिरी बांधण्यात आल्या. गोड्या पाण्याच्या 3 विहिरी या किल्ल्यावर आहेत. आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्या विहिरींची नावे दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव याप्रमाणे आहेत. किल्ल्यावर महादेवाचे मंदिर आहे. या महादेवाच्या मंदिरात विहिरीसारखा दिसणारा भाग दिसतो तो म्हणजे भुयारी मार्ग.
गोड्या पाण्याच्या या विहिरींची रचना विशिष्ट पद्धतीने केलेली आहे. दिवसभर सावली राहील आणि दिवसातून एकदा सूर्यप्रकाश आणि वारा पाण्यावर पडेल अशा पद्धतीने या विहिरींची रचना आहे. किल्ल्यावर भवानी मातेचे मंदिर आहे. किल्ल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पाहायला मिळते. शिवराजेश्वर हे मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती राजाराम महाराजांनी 1695 मध्ये बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची आणि अभेद्य आरमाराची साक्ष देणाऱ्या वस्तूंचे संग्रहालय आपल्याला किल्ल्यावर बघायला मिळते. या संग्रहालयामध्ये छत्रपती शिवरायांची तलवार, लढाऊ जहाजांच्या प्रतिकृती, शिवकालीन अनेक शस्त्रास्त्रे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर किल्ल्यांचे फोटो तसेच त्यांची माहिती आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळते.
समुद्राचे पाणी पिण्यासाठी तसेच किल्ला बांधण्यासाठी वापरले जाऊ शकत नव्हते. त्यामुळे किल्ल्यावर आपल्याला एक बांधलेला तलावसुद्धा दिसून येतो. सिंधुदुर्ग किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे पाहायला मिळतात. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचा आणि उजव्या हाताचा ठसा आपल्याला पाहायला मिळतो. या किल्ल्याच्या बांधकामासाठी 500 खंडी शिसे पायाभरणीसाठी वापरले गेले आणि या किल्ला बांधणीचा पूर्ण खर्च हा 1 कोटी सुवर्ण होन इतका होता. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक मानले जाते. किल्ल्याच्या तटबंदीच्या भिंतींमध्ये त्या काळी 30 ते 40 शौचालयांची निर्मिती केलेली आहे. यावरून महाराजांचा आपल्याला स्वच्छतेविषयीचा संदेश दिसून येतो. येथे नगारखान्याची इमारत आहे. शत्रू किंवा राजे कोणी किल्ल्यावर आल्यास रयतेला इशारा दिला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमार कौशल्याची आणि स्वराज्याची प्रेरणा देण्यासाठी हा किल्ला आजही अथांग समुद्रामध्ये दिमाखात उभा आहे. या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची रचना विशिष्ट पद्धतीने केलेली आहे. शत्रूला दरवाजा फोडता येणार नाही अशी ही रचना आहे. गडाचे मुख्य दार हे शत्रूचा हल्ला रोखण्यासाठी वक्राकार असे गोमुखी पद्धतीने बांधलेले आहे. महादरवाजाच्या दोन्ही बाजूस बुरुज आणि वरील बाजूस जांभ्या खडकात बांधलेला नगारखाना आहे.